धग ही रचना आहे ज्योत्स्ना गवारी यांची जुन्नरहून. चला तर मग ऐकूयात. सरत्या काळाच्या ओघात थोडी धग अजून आहे, कालच्या आठवणींचा किंचित माग अजून आहे. रचलेला डाव कोण कसा खेळून गेला तेव्हा सारीपाटाच्या खेळात माझा भाग अजून आहे. वारा नसणाऱ्या वादळात आयुष्याचे नाव भरकटते अन सोबतीला बिनबोभाटाचा डाग अजून आहे. चालली किती अंतरे त्याचा अंतरी हिशोब ठेवणारे अवतीभवती माझ्या फडाधारी नाग अजून आहे. प्रयत्न तोकडे पडतात कुठे मला समजत नाही, पण कुणाच्या वाट्याला नसतील असे भोग अजून आहे. गरजवंतास अक्कल नसे म्हणे, पण नशिबाचं पारडं क्षणात फिरवण्याचा माझ्या मनाला रोग अजून आहे. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.